गप्पा विथ पप्पा.
तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एक दंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता तुझ मागतो मी आता.
आता मग रावण तो काय, तर तो काय म्हणाला की आता हे होऊच नाही दिलं तर, दशरथ कौशल्येचा विवाहच नाही झाला तर होऊच देणार नाही ना. मग तो काय करतो की दशरथावर हल्ला करतो, दशरथावर हल्ला करतो आणि दशरथाला मारून समुद्रात टाकतो. आता म्हणलं कौशल्येला दुसरा कुठेतरी दशरथ असेल तर मग कौशल्येला पण मारून समुद्रात टाकतो. सटवी ओंडक्याचं रूप घेते आणि ओंडक्याचं रूप घेऊन त्या दोघांना जंबू बेटावर नेऊन ठेवते, दशरथ आणि कौशल्येला. विधीले किती प्रकार आहे बघ. मृत्यू हा ठरलेला असतो, कुणी करू शकत नाही कोणाचा मृत्यू. तो ठरलेल्या दिवशी कसा होणार काय होणार हे नियती ठरवते. म्हणून मगाशी सांगितल्याप्रमाणे नियतीचा खेळ आहे, नियती ठरवेल ते कोणी बदलू शकत नाही. तर त्याच्यामुळे तिथे याने दोघांना पण मारून टाकली. म्हणाला आता काय, आता मला मृत्यू कोण मारणार मला, आता माझ्यासारखा आहे का दुसरा कोणी? आता म्हणाला जगात कोण नाही मला मारणारा, हे तर संपून गेलं. तेवढ्यात नारद महर्षी आहेतच. अरे रावणा वा म्हणाले, दशरथ कौशल्याला संपवली, आता तू मोकळा झालास काय? हो म्हणाला, आता मी आनंदी आहे, चौदा चौकड्याचा राजा आहे मी, सो चौदा चौकड्याची सोन्याची लंका माझी, एवढा मोठा राजा आहे मी. ती सुद्धा लंका दान म्हणून मिळालेली याला, पण घमेंड केवढी, त्यालाच म्हणतात रावण. हा अहंकार, घमेंड, यालाच रावण म्हणतात. तर त्याने त्यांना मारून टाकली. अरे रावणा म्हणाल, तू दशरथ कौशल्याला मारलीस? हो म्हणाला, समुद्रात फेकून दिली. अरे आत्ता तर जंबू बेटावर जाऊन मी लग्न लावून आलो.
आता काय करणार रावण? पुरावा, मी पुरावा स्वतः म्हणाला, मी लग्न लावलं. अरे नारदा काय केला? ही जिवंत आहेत म्हणजे आता काहीतरी होणार, यांचं लग्न झालं म्हणजे होणार काय. तर त्याच्यामुळे रावण पण धास्तावला. पण दशरथाला श्राप होता, दशरथाला अपत्य नव्हतं. दशरथाच्या पोटी म्हणजे राम अवतार नव्हता, रामाचा जन्म नव्हता तिथे. त्यांचं लग्न जरी झालं तरी राम अवताराला खूप वेळ लागला. राम अवताराचं मूळ म्हणजे कोण? श्रावणबाळ. श्रावणबाळाच्या आईवडिलांनी ज्यावेळी श्रावणबाळाचा वध केला दशरथाने, त्यावेळी श्रावणबाळाच्या आईवडिलांनी श्राप दिलेला त्याला, दशरथाला, की जसे पुत्र पुत्र म्हणून आम्ही प्राण सोडतो तसा तू सुद्धा पुत्र पुत्र म्हणून प्राण सोडशील. तर हा शाप दशरथ राजाला वरदान ठरला, कारण हे वशिष्ठाला ज्ञात होतं. हा श्राप आहे हे वशिष्ठाला माहित होतं. आता ह्यांचं लग्न झालं पण यांना बराच काळ मूलबाळ नाही, आता काय करणार? तर वशिष्ठ म्हणाला की राजा दशरथा, तू पुत्रकामेष्टी यज्ञ कर. तर पुत्रकामेष्टी यज्ञ करून त्यातून जो प्रसाद मिळेल, जे पायस मिळेल त्याचं त्याचं प्रस तो तुझ्या राण्यांना तो प्रसाद दे, आणि तो जर त्या राण्याने प्रसाद खाल्ला तर त्यातून तुला मूल होणार. मग दशरथ राजा पुत्रकामेष्टी यज्ञ करतो. वशिष्ठ त्यावेळी ब्राह्मण असतात, सूर्यवंशी आहेत ते, सूर्यकुलाचा ब्राह्मण तो वशिष्ठ. तर त्यावेळी वशिष्ठाने यज्ञ केला आणि त्या यज्ञातून प्रसाद आला. प्रसाद तर तो प्रसाद त्यांनी आता दशरथाच्या राण्या किती? तीन, कौशल्या, सुमित्रा, कैकई. कैकई ही दशरथाची पट्टराणी, म्हणजे युद्धात ती असायची बरोबर. कारण एकदा देवांच्या म्हणजे इंद्राच्या मदतीसाठी दशरथ राजा स्वर्गात गेला आणि तिथे स्वर्गात गेल्यानंतर लढता लढता रथाचं चाक जमिनीत रोपलं त्यावेळेला ते रुतलेलं चाक कैकईने उचललं आणि तेव्हा दशरथाने स्वर्गावरील स्वारी फिरवून लावली. दोघींनी आपापल्यातला एक एक भाग म्हणजे दोन भाग कैकईला दिले. त्यामुळे कैकईच्या पोटी भरत आणि शत्रुघ्नाचा जन्म झाला, कौशल्याच्या पोटी रामाचा जन्म झाला आणि सुमित्रेच्या पोटी लक्ष्मणाचा जन्म झाला. तर ती शंकराला सांगते की तुझं लागी ऐसा पुत्र व्हावा मज, तुझ्यासारखा पुत्र मला व्हावा, हीच माझी मागणी, बाकी काय नाही. तो तोंडातला तुकडा, जो पायसाचा तुकडा होता प्रसादाचा, तो अंजनीच्या ओंजळीत पडला आणि तिने तो तात्काळ भक्षण केला. त्याच्यातून जन्म मारुतीरायांचा झाला.